हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. महिलांचा प्रचंड विश्वास, अब्दुलभैय्या शेख यांना एकमताने जाहीर पाठिंबा. कुकाणा, तालुका नेवासा. आपण एक संधी द्या, आपल्या भागाचे विकास करून चित्र बदलून टाकू, असे आवाहन करताना अब्दुलभैय्या शेख यांना महिलांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. साई श्रद्धा लॉन्स येथे आयोजित मेळाव्यात महिलांनी हात वर करून एकमताने त्यांना जाहीर पाठिंबा दिला. भैया सामाजिक प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून आयोजित भव्यदिव्य नोकरी मेळावा, शासकीय योजनेचा मेळावा आणि आरोग्य कार्ड वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि युवक युवतींची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमास माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, तालुकाध्यक्ष अशोक मोरे, सरपंच सौ लताताई अभंग, ग्रामपंच सदस्य हकीमाबी शेख, युवा नेते अमोल अभंग, तस्मिया शेख, मकरंद राजहंस, जास्मीन शेख, यास्मीन शेख, बाबासाहेब नवथर, आबासाहेब गर्जे, गोविंद सर, इम्तियाज शेख, अभिराज आरगडे, महेश उगले, राहुल चाबुकस्वार आदी मान्यवर उपस्थित होते. नोकरी मेळाव्यासाठी देशातील नामांकित कंपन्यांचे HR प्रतिनिधी उपस्थित राहिले. अनेक युवक युवतींना तात्काळ रोजगाराच्या संधी देण्यात आल्या. महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या समजून घेण्यात आल्या. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी अब्दुल भैया सामाजिक प्रतिष्ठान आणि तस्मिया अब्दुल भैया शेख यांचे विशेष योगदान लाभले. समाजहिताचे असे कार्यक्रम भविष्यातही आयोजित करण्यात येतील, असे आयोजकांनी सांगितले. Thokhashahinews24साठी शेख शफीक मणियार.